नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसानचा 20वा हप्ता मिळाला आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याबरोबरच पीक विम्याचे 12,000 रुपये देखील पडणार आहेत. तुमच्यासाठी ही आनंदाचीच बातमी आहे, कारण की आज 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3500 कोटींची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्या अगोदर चला पाहूयात तुम्हाला हप्ता मिळणार आहे का नाही. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये टाकण्यात आलेले आहेत. सहजा पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकदा 4000 रुपये जमा होतात, मात्र यावेळेस तसं काही झालेलं दिसून येत नाही आहे. यावेळेस PM किसान योजनेचा हप्ता हा लवकर देण्यात आलेला आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं तर PM किसानचा हप्ता द्यायला उशीरच झालता, मात्र तरी देखील नमोचा हप्ता PM किसान योजनेबरोबर देण्यात आलेला नाही. मात्र आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच 2000 रुपये तुमच्या खात्यात वितरित केले जाणार आहेत आणि अशी थेट माहिती ही देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यांनी सांगितल्यानुसार आता राज्यातील जे पात्र शेतकरी आहेत, 93 लाख शेतकरी आहेत, त्यापैकी काही शेतकऱ्यांना वगळण्यात येणार आहे. म्हणजे जे शेतकरी अपात्र असताना देखील नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत होते त्या शेतकऱ्यांना वगळण्यात येत आहे. तसेच जे शेतकऱ्यांच्या नावावर जमीन 2019 अगोदर नव्हती त्या शेतकऱ्यांचा हप्ता रोखला जाणार आहे. तुमच्या घरात तुमच्या व्यतिरिक्त अजून कोणी लाभ घेत असेल तर त्यांना देखील आता हप्ता मिळणार नाही. पाहायला गेलं तर 15 ते 16 ऑगस्ट या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुपारी हा हप्ता जमा केला जाणार असून थेट DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये वितरित केले जाणार आहेत. तसेच पाहायला गेलं तर आजपासून 3900 कोटी रुपयांचा पीक विमा वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील व संपूर्ण देशभरातील सर्व शेतकऱ्यांच्या म्हणजे जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये थेट आता पैसे जमा केले जात आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या पात्रतेनुसार त्यांची रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे, कारण की 3900 कोटी रुपयांचा पीक विमा वितरित करण्यात आलेला असून हा पीक विमा सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला देखील आता पीक विमा लवकरच येईल. जर तुम्ही पीक विम्यासाठी अर्ज केलेला असेल व तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल, तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी आहे. नमोचा हप्ता तर येणारच आहे, मात्र आता त्याचबरोबर तुम्हाला पीक विम्याचे पैसे देखील मिळणार आहेत. धन्यवाद.